फौजदार चावडी पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव राजकुमार किसनराव गायकवाड, वय वर्ष 27, राहता आदित्यनगर, सोलापूर. आरोपीचे नाव कंटेनर क्रमांक NL 01 N 8662चा अज्ञात चालक. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी MIT college येथून सहकारीसोबत कार क्रमांक MH 13 CS 6458मधून तामलवाडीकडे जात असताना नमूद ठिकाणी आले असता मागून येणारी कंटेनर चालक वरील आरोपित याने त्याच्या ताब्यातील वाहन ओव्हरटेक करत असताना फिर्यादीच्या कारच्या उजव्या बाजूस घासत कारला धडकले व आरोपीने त्याच्या वाहन रस्त्यावरील रहदारीस अडथळा होईल असे थांबवून कंटेनरची चावी घेऊन पळून गेला आहे. म्हणून अपघातात फिर्यादीच्या कारचे अंदाजे 1,05,000 रुपये एवढे नुकसान झाले आहे. म्हणून तपास कामुर्ती हे तपास करीत आहेत.